नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे चोवीस जून दोन हजार चोवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहणार आहे, कारण चोवीस जून दोन हजार चोवीसला आपल्याला राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार पावसाचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. कारण की राज्यामध्ये आता मान्सून जो आहे तो संपूर्णतः सक्रिय झालेला आहे. आतापर्यंतचा जो मान्सून होता तो नुसता आपल्याला त्या ठिकाणी कोकणामध्ये त्या ठिकाणी सक्रिय झालेला बघायला मिळत होता. मात्र आता जो मान्सून जो आहे तो संपूर्ण राज्यामध्ये सक्रिय झालेला आहे. त्यामुळं आता इथून पुढचा जो पाऊस राहील तो मान्सूनचा पाऊस असणार आहे आणि मान्सूनचा पाऊस हा सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस असतो. आधी या अगोदर जो पाऊस पडला तो भाग बदलून कुठं पाऊस तर कुठं पाऊ पाऊस त्या ठिकाणी सक्रिय नव्हता, अशा प्रकारचा पावसाचा त्या ठिकाणी जो त्या ठिकाणी सक्रियता जी होती ती सक्रियता आपल्याला बघायला मिळाली. मात्र इथून पुढं ही जी मान्सूनची सक्रियता आहे ही सार्वत्रिक असणार आहे. संपूर्ण राज्यात सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे मान्सूनचा. आणि मान्सूनचा पाऊस हा शांततापूर्ण असतो, कुठल्याच प्रकारचा वादळी वारा किंवा मोठे मेघगर्जना अशा प्रकारचं काही नसतं. त्याच्यामुळं सततधार पावसाची आणि सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस इथून पुढे आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये अनेक आपल्याला अंदाज मिळालेले आहेत. हवामान खात्याने सुद्धा अंदाज दिलेला आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा त्यांचा नवीन हवामान अंदाज वर्तवलेला आहे. तसेच आपण लाईव्ह सॅटेलाइट इमेजेसनुसार सुद्धा काही इन्फॉर्मेशन, काही अपडेट घेतलेले आहेत, तर त्याच आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी आहे ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज जे आहे राज्यातील अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळणार आहे. विशेष करून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये पावसाचा सर्वाधिक प्रभाव आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये पण आपल्याला बघायचं झालं तर विदर्भातील अनेक भागांमध्ये कमी दाबाचा पट्टा देखील काही अंशी त्या ठिकाणी सक्रिय झालेला आहे, त्यामुळे पावसाचा जोर अधिकतर राहील. एकेका भागाचा जर आपण विचार केला, विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, ब्रह्मपुरी हा जो संपूर्ण इत्यादी भाग आहे, या भागामध्ये आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी दिसून येईल. काही भागामध्ये उन्हाचा प्रभाव देखील असेल दुपारी बारा एक पर्यंत.
मात्र त्यानंतर जे आहे ढगाळ वातावरण सक्रिय होऊन दुपारी चार वाजल्यानंतर अतिशय जोरदार अशा प्रकारच्या पावसाला काही भागांमध्ये सुरुवात झालेली असणार आहे. त्यानंतर काही भागांमध्ये रात्रीच्या वेळेस म्हणजेच की नऊ ते दहा वाजल्याच्या नंतर मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसताना आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग आहे तो पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा या भागात सुद्धा आपल्याला आज जे आहे जोरदार पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. विशेष करून सायंकाळी आणि रात्री या भागामध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. घाटाखालील भागामध्ये जे आहे दहा ते अकरा वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव दिसून येईल, मात्र त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन जोरदार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय होणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील आपल्याला चांगल्या प्रकारच्या पावसाची सक्रियता आजच्या दिवशी बघायला मिळेल. मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस आज सक्रिय राहणार आहे. त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे, कारण कमी दाबाचा पट्टा काही अंशी या भागात देखील सक्रिय असताना दिसून येतोय. त्यामुळं पावसाचा प्रभाव जो आहे तो अधिकतर असेल. मेघगर्जनेसह त्या ठिकाणी ही पावसाची सक्रियता असणार आहे. विशेष करून दुपार सायंकाळी पाच ते सहा वाजल्याच्या दरम्यान आणि रात्री नऊ ते दहा वाजल्यानंतर मुसळधार पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. त्यानंतरचा भाग जो भाग जो येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही भागामध्ये पावसाची रिमझिम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये समुद्र किनारपट्टी लगतचा जो भाग आहे या भागांना सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याने या भागाला येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुणे व नगरचा जो भाग येतो, नगरच्या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळं जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या भागामध्ये जे आहे अनेक भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह मुसळधार पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. तसेच पुणे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता असेल तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस असेल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. काही भागांमध्ये जे आहे आपल्याला जोरदार पाऊस होताना देखील दिसून येईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. रात्री देखील आपल्याला ढगाळ वातावरण सक्रिय असताना दिसून येईल आणि अनेक भागांमध्ये जे आहे आपल्याला जोरदार पाऊस होताना दिसून येईल, तर काही भागांमध्ये दिवसभर पावसाची रिमझिम ही सुरू राहणार आहे. त्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये जे आहे आपल्याला उन्हाचा प्रभाव दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत बघायला मिळेल. त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन सायंकाळी चार ते पाच वाजल्याच्या दरम्यान आपल्याला मोठा पाऊस होताना काही भागांमध्ये दिसून येईल, तर काही भागांमध्ये जे आहे रात्री आपल्याला बारा ते रात्री जे आहे अकरा ते बाराच्या दरम्यान मोठा पाऊस होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आजची पावसाची अपडेट असणार आहे. चोवीस जून दोन हजार चोवीसला संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला मान्सूनचा पाऊस बरसताना दिसून येईल. मान्सूनचा पाऊस हा सार्वत्रिक असल्यामुळं सगळीकडे ही पावसाची सक्रियता असणार आहे, असं देखील या ठिकाणी हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितलेले आहे. तसंच त्यांनी नवीन अपडेट देताना सांगितले की राज्यामध्ये आता हा पावसाचा प्रभाव तीस जूनपर्यंत असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारची काळजी करण्याचे कारण नाही. ज्यांच्या पेरण्या राहिल्या असतील त्यांनी पेरण्या आटपून घ्याव्या असे देखील आश्वासन त्यांनी केलेले आहे. तर हीच होती आपली आजची चोवीस जून दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.